मुंबईतल्या प्रसिद्ध मुंब्रादेवी मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवसानिमित्त मंदिरात देवीची आरती करण्यात आली. दरम्यान भाविकांच्या सोयीसाठी चोख व्यवस्थाही वाढवण्यात येते आहे. अमरावती संस्कार भारतीच्या वतीनं सकाळी व्यंकटेश लॉनवर पाडवा पहाटचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चित्रकला, नृत्य, नाटक, संगीत आणि रांगोळी साकारण्यात आली.
कुशलव रामायण गाते, कुशलव रामायण गाते.
गुढीपाडव्याला साखरेची गाठी तसंच साखरेचं कडं यांना मोठी मागणी असते, त्यामुळे वस्तू मोठ्या प्रमाणात तयार केल्या जातात. जळगावातून अनेक ठिकाणी त्यांची निर्यात केली जाते. साखरेचा पाक तयार करून या माध्यमातून या वस्तू तयार केल्या जातात. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याला सोनं उच्चांकावर गेलंय. सोन्याच्या दराने प्रति तोळ्यासाठी 33,000 रुपयांचा टप्पा ओलांडलाय. दरम्यान सोन्याच्या दरात वाढ झाली असली तरी खरेदीतील उत्साह मात्र कायम आहे. रायगडमध्ये 19 किलोचं 163 सोन्याचे बार जप्त करण्यात आले आहेत. न्हावाशेवा परिसरात डीआरआयनं ही मोठी कारवाई केली आहे. या सोन्याची किंमत तब्बल 5 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. या प्रकरणी संशयित आरोपीला ताब्यात घेतलाय. तमिळनाडूमधून निवडणूक आयोगाच्या पथकानं 146 किलो सोनं जप्त केलंय. एका व्हॅनमधून हे सोनं कागदपत्रांशिवाय नेण्यात येत होतं. या दरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. मराठी नववर्षाच्या मुहूर्तावर आज राज ठाकरेंची शिवाजी पार्कवर सभा होणार आहे. या सभेतून राज ठाकरे कोणावर निशाणा साधणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. राज ठाकरे आजच्या सभेत भाजपबरोबर शिवसेनेवरही टीकेची आसूड ओढू शकतात. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची सातारा लोकसभा मतदारसंघात सभा व्हावी यासाठी शुक्रवारी विशेष बैठक झाली. साताऱ्यातील सभा 20 एप्रिलच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. ही सभा साताऱ्यात घ्यायची की कराडमध्ये यावर अद्यापही चर्चा सुरू आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात विखे थोरात वाद पुन्हा चव्हाट्यावर आलाय. श्रीरामपूरमध्ये प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी लावण्यात आलेल्या बॅनरवर राधाकृष्ण विखे पाटलांचा फोटो गायब असल्यानं विखे थोरात वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोदींच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. MAHARASHTRA हा शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि शाहू महाराजांचा आहे. वेळप्रसंगी छातीचा कोट करून कुठलीही किंमत मोजायला MAHARASHTRA तयार असतो. असा लुंग्या सुंग्यांनी कितीही टीका केली तर फरक पडणार नाही अशा शब्दात पवारांनी टीकेला उत्तर दिलंय. अजित पवारांनी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष दीपक साळुंकेंना भर सभेत तंबी दिली आहे. सांगोली तालुक्यात मताधिक्य मिळालं पाहिजे, नाहीतर तुमचे केस जातील अशा शब्दात अजित पवारांनी साळुंकेंना तंबी दिली आहे.